मित्रमैत्रिणींना नमस्कार, मी Mukta Kadam. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून आर एस एसच्या विरोधामध्ये एक खूप मोठा मोर्चा काढलेला होता. तुम्ही आज सोशल मीडियावर जर पाहिलं असेल तर अशा प्रकारचे व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होत आहेत. आज हा जो व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगरचा आहे. या ठिकाणी लोकांनी रॅली काढलेली आहे आणि दूर दूर पर्यंत ही रॅली तुम्हाला दिसते. मोठ्या संख्येने लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्या लोकांचं म्हणणं काय होतं तर यांच्या घोषणा तिथे होत्या, आर एस एस मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद. आणि ह्या घोषणा देण्यामागे काय कारण आणि हे का केलं गेलं याची पार्श्वभूमी काय आहे ती समजून घेऊया. तर आपल्याला माहिती असेल की मागच्या आठवड्यामध्येच मी, मी व्हिडिओ केला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका गव्हर्नमेंट इंजिनियर कॉलेजच्या बाहेर आर एस एसच्या काही कार्यकर्त्यांनी स्टॉल लावला होता. या ठिकाणी ते कार्यकर्त्यांची नोंदणी करत होते, सभासद नोंदणी करत होते. आणि हे असं नोंदणी करणाऱ्यांना वंचितच्या काही कार्यकर्त्यांनी, त्यांचं नाव राहुल मकासरे म्हणून आहे आणि अजून त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते होते, यांनी विरोध केला. ते म्हटले की तुम्हाला इथे बसायची परवानगी कोणी दिली? कॉलेजमध्ये ही कामं तुम्ही कशाला करताय? शिक्षणाचा प्रचार करायचा, इथे पुरोगामी विचारांचा, विज्ञानाचा प्रचार करायचा, तर तुम्ही देशाला मागे घेऊन जाणारे हे संघाचा प्रचार करताय. म्हणून या कार्यकर्त्यांनी तिथला त्यांना उठवायला लावलं, इथे अजिबात दिसायचं नाही असं म्हटलं. याच गोष्टीवरून आर एस एसच्या, अं, म्हणजे आर एस एसचे लोक खळबळले असतील. तर, अं, हे जे वंचितचे कार्यकर्ते होते ना, आणि काही कार्यकर्ते तर तिथे नव्हते सुद्धा, त्यांच्यावर केसेस दाखल करण्यात आल्या, त्यांच्यावर एफ आय आर करण्यात आला. आज या सगळ्या मोर्चामध्ये, अ, Prakash ambedkar यांचा मुलगा Sujat ambedkar हे सुद्धा होते आणि त्यांनी भाषणामध्ये असं म्हटलंय की जे तरुण उच्च शिक्षित आहेत पण ते वंचितशी संबंधित आहेत आणि त्या तिथे हजरही नव्हते त्या दिवशी, त्यांच्यावर सुद्धा एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहे. याचं कारण याचं कारण एकच आहे, कारण त्यांची इच्छा नाहीये की बहुजन वर्गातल्या लोकांनी उच्च शिक्षण घ्यावं आणि त्यामुळे जो सगळ्यात जास्त वरती पोहोचलेला असेल त्यांना कसं दाबायचं, कन-, कसं डिस्क्रिमिनेशन करायचं हेच प्रयत्न चालू असतात. मॉडर्न कॉलेजमध्ये तुम्ही बघितलं असेल, प्रेम नावाच्या त्या, अ, बिऱ्हाडे, प्रेम बिऱ्हाडे सोबत जो प्रकार झाला, लंडनमधली त्याला नोकरी गमवावी लागली. हे असे अनेक उदाहरणं आहेत. तर असे उदाहरणं प्र-, या सुजात आंबेडकरांनी दिली आणि ते म्हणतात की ह्या सगळ्या केसेस का दाखल केल्या तुम्ही, त्यांनी काय केलं होतं असं, कॉलेजमध्ये हे करू नका, कॉलेजच्या बाहेरून उठा, हे असंच म्हटलं तर त्यांच्यावर एफ आय आर. खरं तर एफ आय आर ह्या आर एस एसच्या लोकांवर करायला पाहिजे होती, आणि यांच्यावर एफ आय आर झाली म्हणून आपल्या कार्यकर्त्यांच्या रक्षणासाठी आणि आर एस एसचे जे काही एकंदर काम आहे आतापर्यंतचं, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत चुकीच्या, त्या सगळ्यांना उजागर करण्यासाठी म्हणून हा मोर्चा होता. या लोकांना खरंच मानावं लागेल. म्हणजे मी आज बरेच व्हिडिओ त्यांचे पाहिले आणि खूप व्हिडिओ शेअर सुद्धा केले. मी तर तुम्हालाही आवाहन करेल की हे व्हिडिओ आपापल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, व्हॉट्सअपवर स्टेटसला ठेवा. हे बघा किती मोठ्या प्रमाणात फौज त्यांनी हा मोर्चा रोखण्यासाठी आणलेली होती. या मोर्चाला त्यांनी परवानगी पण नाकारली होती सरकारने आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, जवान वगैरे मागवलेले होते. त्यामुळे शांतता राखा. आणि Prakash आंबेडकरांनी सकाळीच पोस्ट केली होती की हा मोर्चा कशासाठी आहे, तर तुम्हाला ही पोस्ट इथे दिसत असेल, आर एस एस मुर्दाबाद असं काळ्या बॅकग्राऊंडवर लिहिलेलं आहे, फक्त आर एस एस मुर्दाबाद. काय म्हणतात Prakash ambedkar या पोस्टमध्ये? ते म्हणतात आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस ने भारतीय तिरंगे का विरोध किया. आपल्याला माहिती असेल आर एस एस ने आपल्या मुख्यालयावर तिरंगा फडकवलेला नाहीये. दोन हजार दोन पर्यंत त्यांनी फडकवलेला नव्हता आणि त्याच्या आधी एका तिथल्या कार्यकर्त्यांनी फडकवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर एफ आय आर केली होती की का तिरंगा फडकवला या ठिकाणी म्हणून. आणि असं का, तर तिरंग्याला त्यांचा विरोध आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी भारताने आपला जो तिरंगा फडकवला होता त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतरच्या काळामध्ये आर एस एसचे जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये गुरुजी गोळवलकर यांचे लेख छापून आलेले आहेत. आणि या अनेक लेखांमधून काय सांगितलंय त्यांनी, तर हा तिरंगा म्हणजे तीन रंग आणि तीन म्हणजे तीन म्हणजे अपशकून, त्याच्यामुळे तीन रंग असू नये आणि म्हणून हा तिरंगा आपला नाहीये. खर तर तिरंग्यामध्ये चार रंग आहेत, चौथा मधला गोल निळा चक्र त्यांना दिसला नाही का? त्याला ढोबळमानाने म्हणतो आपण तिरंगा, पण तो चार रंगाचा आहे. तिरंग्याला विरोध केला. ज्या दिवशी सव्वीस नोव्हेंबरला भारताने स्वातंत्र्य आपलं संविधान ऍक्सेप्ट केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी लेख लिहिला आणि सांगितलं की हे संविधान तर आपलं नाहीच आहे, हे संविधान बाहेरच्या देशातून आणल्यासारखं वाटतंय, त्याच्यामध्ये आपलं असं काहीच नाहीये, आपल्याकडे मनुस्मृती असताना संविधानाची काय गरज आहे. म्हणजे थोडक्यात यांना तिरंगाही नको होता आणि संविधानही नको होतं. आणि त्यामुळे त्या त्या वेळेला त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हे सांगून ठेवलेलं आहे. आता आज डेमोक्रेसी असल्यामुळे लोक अवेअर झाल्यामुळे त्यांना तोंड देखलं, लोकांना बोलायपुरतं म्हणावं लागतं. जसं तुम्ही कोणाच्या घरी गेले तर तुम्ही थोडंसं गोड बोलायचा प्रयत्न करता ना की जाऊ दे, नाही नाही, हो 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 हो, तसं त्यांनी केलेलं आहे. हे संविधान, तिरंगा हे जे आज कधीतरी क्वचित बोलत असतील तर ते फक्त तुम्हाला हो हो म्हणण्यासाठी बोलतात आहे.
पुढे काय म्हणतात बाळासाहेब आंबेडकर? म्हणतात, आरएसएस बाबा साहेब द्वारा दिए गए संविधान की जगह मनुस्मृति को देश का कानून बनाना चाहती है. पण ते अजूनही म्हणतात की अजूनही त्यांना मनुस्मृती आणायची आहे संविधान काढून, आणि याच्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेत. महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक त्यांनी त्या याच्यामध्ये टाकलेले होते. त्याच्यानंतर काही युनिव्हर्सिटीजमध्ये त्यांनी शिक्षणामध्ये अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधले श्लोक टाकलेले आहेत. आपले शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे म्हटले होते की मनुस्मृतीमध्ये काय सगळे श्लोक काय वाईट आहेत का? अरे, आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून टाकली होती. जाळून का टाकली? की माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांनी एक अक्षरही त्याच्यातलं वाचू नये. त्यांनी फक्त हे नाही म्हटलं हे पुस्तक वाचू नका, जाळले याचा अर्थ हे पूर्णच टाकाऊ आहे, याच्यातलं काहीच वाचू नका. हे तसंच आहे, चार श्लोक चांगले आहे हे कशाला तुम्ही सांगताय? तो आतंकवादी होता ना लादेन, तो पण काय करायचा, इकडे सगळे आतंकी कारनामे करायचा आणि आपल्या भागामध्ये लोकांना गाव जेवण द्यायचा, फुकट गिफ्ट द्यायचा. तर याचा अर्थ ते गिफ्ट देतो त्याचं कौतुक तुम्ही करणार आहात का? नाहीच करणार. तसंच आहे हे. पुढे बाळासाहेब म्हणतात, जब बाबा साहेब के दिए हुए संविधान को अपनाया गया तो आरएसएस ने न केवल उसका विरोध किया बल्कि संविधान को जला के विरोध किया. काय केलं आरएसएस ने? संविधानाला जाळलेलं आहे आणि ह्याची कागदोपत्री नोंद आहे. तुम्ही बघा, म्हणजे भारताचं संविधान आज जे सबंध भारतीयांना परमप्रिय असलं पाहिजे एक पुस्तक कोणतं, तर ते संविधान. मग तुम्ही हिंदू असा, तुम्ही मुसलमान असा, तुम्हाला सगळ्यात पहिले संविधान प्रिय असायला पाहिजे आपल्या देशाचं. हे संविधान या आरएसएसने जाळलं असं आंबेडकर म्हणतायत, Prakash ambedkar या ह्याच्यात. पुढे ते म्हणतात आरएसएस समानता से नफरत करती है. होय, समानता त्यांना नको आहे. गुरुजी गोळवलकर यांनी सांगितलंय की आपल्याला वर्णव्यवस्था ही टिकवायची आहे, ती चांगली आहे. त्यांच्या बंच ऑफ थॉट्स किंवा विचारधार नावाच्या पुस्तकामध्ये त्यांनी एका प्रसंगाचा उल्लेख केला आणि असा प्रसंग हवाय, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की अधिकारी कितीही मोठा असला आणि त्याचा चपराशी जर ब्राह्मण असेल तर त्या मोठ्या अधिकाऱ्याने तो चपरासी ब्राह्मण आहे म्हणून त्याला वाकून त्याचा सत्कार केला पाहिजे, नमस्कार शेकहँड केलं पाहिजे. हे अशा प्रकारचं गौरवीकरण म्हणजे आपल्याला ही उतरंड असली पाहिजे, कोणीतरी भारी जातीतला, कोणीतरी हलक्या जातीतला, हे त्यांना टिकवायचं आहे. हे त्यांच्या बंच ऑफ थॉट्समध्ये तुम्हाला पदोपदी वाचायला मिळेल. तुम्ही ते पुस्तक वाचू सुद्धा शकत नाही, इतकं भयंकर आहे. पुढे बाळासाहेब म्हणतात आरएसएस दलितों, आदिवासियों और ओबीसी से नफरत करती है. होय, हे संघटना दलित, आदिवासी, आणि ओबीसी या तिघांचाही विरोध करते. तुम्ही दलित समूहामधले जरी असाल तरी ते दलितांमधले काही त्यांनी कार्यकर्ते घेतलेत, ओबीसी कार्यकर्ते घेतलेत, आदिवासी पण कार्यकर्ते त्यांनी घेतलेले आहेत. आर एस एस ते काय नफरत करतात म्हणजे तुम्हाला कळलं नाही पाहिजे की ते तुमचे शत्रू आहेत, म्हणून ते काय करतात, तुमच्यातले चार लोक घेतात, त्यांना ते पूर्ण पोषण भरण पोषण त्यांचं जे काय करायचं ते करतात. आणि काही लोक असतातच ना रक्ताला न जाणणारे, त्यांना काय जिकडं तुकडे तिकडे बोलायला लागतात. असेही लोक असू आहेत सगळ्याच कम्युनिटी, सगळ्याच जातीत आहेत. हे असे बरोबर हेरून ते त्यांना म्हणतात की बघा बघा आमच्याकडे तर आहेत आदिवासी समूहातले, दलित समूहातले, ओबीसी आहेत, आम्ही कसं काय त्यांच्या विरोधात. पण प्रकाश आंबेडकरांनी ओळखलेलं आहे, कारण की प्रकाश आंबेडकरांना जी लिगसी मिळालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्याच्यातून ते आले. ते म्हणतात की आर एस एस दलित, आर एस एस बौद्ध मुसलमानों और ईसाइयों से नफरत करती है. धर्माचा विचार केला तर बौद्ध धर्म त्यांचा नफरत करते ते, बरोबर आहे. ते ते तुम्ही बघा कधीही अ, गौतम बुद्धाच्या म्हणजे जर का तुम्ही हे करत असाल, ते बोधगयामध्ये जे आंदोलन चाललेलं आहे या सगळ्याला ते विरोध करतात. ते मुसलमानांचा विरोध करतात, हे तर उघड उघड आहे. मुसलमानांच्या किती इथे किलिंग झालेलं आहे, किती लिंचिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर ईसाईयो म्हणजे ख्रिश्चनांचाही ते नफरत हे करतात, हे ह्या धर्मातले त्या धर्मातले ते सगळं चाललेलंच आहे, धर्मांतर करू नका वगैरे. आता काही जर काही इलिगल गोष्टी होत असेल त्याच्यासाठी पोलीस आहे, पण यांचे हे आर एस एस आणि भाजपचे लोक हे सतत बोलत असतात, हे असं ते तसं, हा धर्म असा तो धर्म असा. त्यांना खरं तर जनतेचे कामं करायला पाठवले, रस्ते पक्के करायला पाठवले, शाळा बांधायला पाठवले, पण ते गोष्टी कशाच्या करतायत? धर्माच्या आणि जातीच्या करतायत. म्हणजे त्यांना आपला विकास करायचाच नाहीये. आणि आर एस एस म्हणजे आर एस एसचीच पक्ष आहे भाजप. आज Sujat आंबेडकरांनी सांगितलंय. पुढे Prakash ambedkar लिहितायत, आर एस एस मुर्दाबाद, आर एस एस मुर्दाबाद. हे जे काही यांनी लिहिलेलं आहे ना, हा क्रक्स आहे. हे आर एस एस काय आहे हे अर्क आहे त्याचा. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये चिपकवून ठेवा, आपल्या वह्यांमध्ये हे लिहून ठेवा, प्रकाश आंबेडकरांनी काय लिहिलेलं आहे. आणि मी सतत तुम्हाला या गोष्टींविषयी सांगत असते. ते स्वामी विवेकानंदांचं नाव घेतात, पण विवेकानंदांनी सांगितलंय की ब्राह्मणांनी शंभर टक्के आरक्षण बहुजनांना द्यायला पाहिजे, काढून टाकायला पाहिजे, कारण हजारो वर्ष ब्राह्मणांनी आरक्षण उपभोगलंय. विवेकानंद म्हणतात हा देश मागे राहिलाय कारण वर्णव्यवस्था होती. आणि एवढं सगळं असताना आर एस एस आज पंतप्रधान नरेंद्र मोदी कौतुक करतायत आणि आपली ते हे पसरवत आहेत. बरं, आता तुम्ही म्हणाल काय होते, एखादी विचारधारा आहे, सगळ्या विचारधारा असतातच.
तशी त्यांची विचारधारा आहे. हे बघा, विचारधारा असणं वेगळी गोष्ट आहे, पण मुळात डोक्यामध्ये प्रॉब्लेम म्हणजे काहीतरी हिंसक कारवाया करायची इच्छा असणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळेल की यांच्या काय कारवाया आहेत. याच्यामध्ये पेपरच्या बातम्यांचे डेट सहित दिलेला आहे. पाच एप्रिल दोन हजार सहाला नांदेडमध्ये बॉम्ब फुटून जो आहे तो काही लोक गेलेले आहेत आणि त्याच्यात सापडले की हे आर एस एस चे कार्यकर्ते होते, त्याच्यामध्ये त्यांनी नावं दिलेले आहेत. परभणीमध्ये नोव्हेंबर दोन हजार तीनला झालंय, जालनाला ऑगस्ट दोन हजार चारला झालेलं आहे, कानपूरला चोवीस ऑगस्ट दोन हजार आठला झालेलं आहे. असंख्य बातम्या आहेत, त्यांच्या तारखा आहेत, ते कुठल्या पेपरला आलेल्या बातम्या आहेत हेही सांगितलेलं आहे. मुद्दा हा आहे की बातम्या खूप असतात, तुमच्यापर्यंत काय द्यायच्या हे ठरवणारे आज मीडियामध्ये बसलेले लोक सुद्धा आर एस एसचेच आहेत, म्हणून ते तुमच्यापर्यंत तशा बातम्या येऊच देत नाहीत ज्या ह्या आहेत, याही गोष्टी आहेत. आणि हे असं सगळं असल्यामुळे ही अशी संघटना ही जर का ती फोफावत असेल तर हे आपल्या देशासाठी खरंच चांगलं नाहीये. आपल्यापैकी अनेक लोक जर या संघटनेसोबत जोडले गेलेले असतील आणि त्यांना ते चांगलं वाटत असेल, माझं त्यांना सांगणं आहे, एकेकाळी मी सुद्धा तीन वर्ष यांच्यासोबत होती, मला खूप चांगलं वाटायचं, देशभक्ती, देशप्रेम, आपली संस्कृती ह्या सगळ्याचा गौरव ते करतात, त्यांचे अनेक चांगले सेवा प्रकल्प आहे. हे सगळं जरी असलं तरी हेतू जो त्यांचा आहे ना, म्हणजे असं म्हटलं जातं की एक दवाखाना होता आमच्या जिल्ह्यामध्ये, त्या दवाखान्याम दवाखाना चालवणारी एक एक धार्मिक व्यक्ती होती, दवाखाना चालव. लोकांना वाटायचं किती छान दवाखाना, फुकटमध्ये आम्हाला सगळं मिळतंय. पण दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट करताना ती बाई काय करायची, तर ती त्यांना त्यांचा ब्रेन वॉश करायचं की मी ज्या धर्मातली आहे त्या धर्मात तुम्ही धर्मांतर केलं पाहिजे. ख्रिश्चनांनी असे धर्मांतरण आपल्या देशामध्ये खूप केलेले आहेत. मग त्या बाईंनी दवाखाना काढला याचं तुम्ही कौतुक करणार की ती बाई धर्मांतर करते, म्हणजे तिचा हेतू काय आहे हे सगळं करण्यामागे? तर या लोकांचंही तसंच आहे. हे आपल्याला इमोशनल करणार, पण त्यांचे हेतू काय आहे? तर ह्या बहुजनांच्या ह्याच्यावर परवाच्या दिवशी फडणवीसांनी बळीप्रतिपदेला सांगितलेलंच आहे की आम्हाला बळीराजाच्या डोक्यावर परत एकदा पाय द्यायचाच आहे. इथल्या बहुजनांचा, कष्टकऱ्यांचा, आदिवासी, धनगर, मराठा या सगळ्या जातीतल्या लोकांचा जो राजा होता, बळीराजा, ज्याला आपण सतत बोलवतो इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, या राजाला परत एकदा गाडायचं आहे. हे गडकरी पण त्यांच्या ह्याच्यामधनं सांगतात आणि फडणवीस पण. त्यामुळे यांचे जे हेतू आहेत, त्यांचे जे आतले हेतू आहेत हे समजून घ्या आणि थोडासा विचार करायला पाहिजे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज जो हा वंचितचा सगळा सगळं आंदोलन होतं, मानावं लागेल खूप, म्हणजे नाकात त्यांनी दम आणलेला आहे प्रशासनाच्या, आणि आता त्यांना लक्षात आलेलं आहे की हे काय करू शकतात. तर याच्या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.